जॉईनिंगचा पहिला दिवस खूप म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती की मी हे हास्यजत्रा मी आधी बघत होतो, मी स्वतः टीव्हीवर बघत होतो.
खूपच मोठी जर्नी.
मला एपिसोड्स बऱ्याच जणांचे आवडायचे, ते बघायचो मी, कंटिन्यूस बघायचो. आणि ज्यानंतर मी इथे आलो पहिल्यांदा तेव्हा एवढ्या मोठ्या लोकांना सगळ्यांना बघून थोडंसं दडपण होतं, थोडी भीती होती की ते वावरणं थोडंसं भीतीदायक वाटत होतं, थोडंसं दडपणाखाली सगळं बरेच दिवस माझे चालले होते की या लोकांशी कसं बोलायचं असतं, कसं रिॲक्ट व्हायचं असतं, कसं वागायचं असतं. पण इथे एवढं एक 4-8 दिवस गेले, पण एवढं सोपं गेल्यानंतर की सगळ्यांनंतर म्हणजे अगदीच खूप काय रे कसं आहे असं वगैरे सगळं एवढं प्रेमाने बोलणं की नंतर मग ते सगळं निघून गेलं आणि एवढं फ्रेंडली वातावरण इथे असतं, त्यामुळे ते नंतर पुढे ते गायब झालं आणि मग आता आम्ही मस्ती करत असतो, मज्जा येते आता.
<chuckles> <laughs> माझी पहिली ऑडिशन ही शो सुरू व्हायच्या आधी झाली होती, पण तेव्हा मी खूप लहान होते आणि तेव्हा इथे सगळे सिनियर्स होते पहिल्या पर्वात, त्यामुळे सर म्हणाले आत्ता नाही नंतर या. आणि मग नंतर सरांनी बोलवलं कॉम्पिटिशनच्या सीझनला आणि तिकडनं प्रवास सुरू झाला. खूप गोष्टी बदलल्यात ऑब्व्हियसली, म्हणजे आमच्या अभिनयापासून ते आमच्या वावरण्यापर्यंत सगळ्या गोष्टी बदलल्यात.
हो.
टर्निंग पॉईंट म्हणू शकतो हास्य जत्रा आयुष्यातला.
हो, हो.
या मंचाने खूप गोष्टी आम्हाला दिल्यात. लोकांची ओळख तर आहेच, इतर कामं आहेत, अप्रिसिएशन आहे मोठ्या मोठ्या कलाकारांकडून की निर्मिती सावंत किंवा वेगवेगळे इंडस्ट्रीतले कलाकार येऊन म्हणतात की अरे तू मस्त करते यार, तू फार गोड आहेस. तेव्हा असं होतं की बापरे हे ओळखतात आपल्याला आईच्या गावात.
हो, हो, होतं असं.
त्या दिवशी मला स्पृहा जोशीचा एक DM आला की ए मला पण रेसिपी पाहिजे वगैरे. मी एक इन्स्टावरती रील टाकलं होतं पुडिंग बनवायचं आणि माझं असं झालं, स्पृहा जोशीने मला रेसिपी विचारली आहे, कसं झालं? मी म्हणलं हो पाठवते, thanks. आणि ती म्हणली बाय the way तू खूप छान करते, मला आवडतेस तू वगैरे. आणि मला इतकं भारी वाटलं.
हो, हो.
आणि असं रँडम मोठी मोठी नावं आपल्याला ओळखतात. तर हा प्रवास आहे तो आणि कॉन्फिडन्स वाढला आहे आमचा या अखंड प्रवासामध्ये.
हो, हो. प्रवासात. आणि ह्या गोष्टीचं खरं तर श्रेय आमच्या सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी सर आणि आमची Sony Marathi चॅनल यांचं.
ओव्हरऑल सचिन मोठे गोस्वामींना जातो. म्हणजे जेव्हा नवीन सुरुवात झालेली तेव्हा वाटायचं की का ठेवलं आपल्याला शोमध्ये, जमतंय ना आपल्याला नक्की.
हो.
पण सरांनी प्रत्येकामधली कॉमेडी बाहेर काढली आहे.
बाहेर काढलं. हो.
इथे प्रत्येकाचं वेगवेगळं कॅलिबर आहे, प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल आहे आणि त्याचं सगळं क्रेडिट सरांकडे जातं की आम्ही इथे वर्क झालो आणि आमच्याकडनं कॉमेडी घडतीये, हे श्रेय सरांना आहे.
हो.
सो हा पण एक प्रवास होता की स्वतःतनं आपल्या हे करणार ते लोकं हसतायत, हा आनंद मिळणं.
सरांना. हो, हो. हो. आणि आमच्या प्रत्येकासाठी, म्हणजे आमच्यातल्या खूप जणांसाठी, सगळेच नाही म्हणता येणार, पण आमच्यातल्या खूप जास्तीत जास्त लोकांसाठी हा टर्निंग पॉईंट आहे हास्य जत्रा.
आणि हो, माझा तर स्टार्टिंग पॉईंटच आहे आणि टर्निंग पॉईंट दोन्ही आहे.
त्यामुळे खूप खूप thank you सरांना. हां. हो.
त्यामुळे खूप खूप बदललं आहे आणि चांगल्या अर्थी बदललं आहे.
खूप हो.
सो आता नवीन पर्वामध्ये लोकांना काय वेगळं पाहायला मिळणार आहे, काय सांगाल याच्यावर?
हा <laughs> सेट वेगळा आहे <laughs> एक सगळ्यात मोठा.
<chuckles> सेम हे माहिती आहे का मला.
जजेस तेच आहेत, माणसं तीच आहेत,
हां, कॅरेक्टर्स वेगवेगळे आहेत, जोड्या वेगवेगळ्या आहेत आणि गमती-जमती वेगवेगळ्या आहेत.
कॅरेक्टर्स वेगवेगळी आहेत, एक्सपेरिमेंट्स घडत आहेत स्किटमध्ये.
हां.
फॉर्मॅट म्हणजे कधी 10 जण एका स्किटमध्ये आहेत, कधी 2च जण एका स्किटमध्ये आहेत, अशी व्हरायटी आहे.
हां, 2च जण. हं.
विषय खूप वेगवेगळे येत आहेत, नवीन नवीन आत्ताच्या काळाला अनुसरून असे विषय येत आहेत जे आम्हालाही शॉकिंग आहे की वाव, हा विषय घेतला जातोय का, आम्हालाही बरं वाटतंय.
हो. हो. आमच्या रायटर्स टीमच खूप कमाल आहे, की त्यांनी ह्या गॅपमध्ये एवढं वर्क केलं जे दिसतं. आता आमचे सलग जेवढे एपिसोड झालेत आतापर्यंतचे, सगळे आउटस्टँडिंग, सगळं कमाल आहे जे आम्ही स्वतः पाहिले.
हो हो, सगळे. आणि असं होतंय की म्हणजे असं व्हायचं की 6 स्किटमध्ये आता किती लिहिणार किंवा किती नवीन लिहिणार, तर काही रिपिटेटिव्ह व्हायचं, काही थोडंसं ओकेश स्किट व्हायचं.
हं. हं.
पण हे पर्व सुरू झाल्यापासून 6च्या 6 स्किट वाचतायत प्रत्येक शेड्यूलला, आणि आम्हालाच असं वाटतंय की आईच्या गावात आपण म्हणजे वेगळीच मजा येते करताना, वेगळी एनर्जी, वेगळी एनर्जी,
वास हो, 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 हो. हो. म्हणजे हो आणि खरंच खरंच 6 स्किट, 6च्या 6 स्किटमध्ये ना खूप धमाल होते, की आम्ही आमचे स्किट झाल्यानंतर पण समोर जाऊन थांबून ना हे बाकीचे स्किट बघतो, आवर्जून बघतो आता आम्ही, की आणि असतेच धमाल, की तुम्ही बघायलाच नक्की, की खूप म्हणजे क्रिएटिव्ह टीमचं फार हात आहे, हातभार आहे त्यांचा.
खूप धमाल होते. बघतो. हो हो. आणि गोस्वामी सर जे प्रत्येक स्किट उभं करताना सरांना जे वेगवेगळं सुचत जातं, आणि आता नवीन सेट झाल्यामुळे वेगवेगळ्या नवीन मुव्हमेंट्स आल्यात.
गोस्वामी सर. हो. सुस्त. हो.
म्हणजे तुम्ही आधीचे स्किट बघून बघून तुम्हाला माहीत होणार की आता इकडे डोअर फ्रेम, आता इकडनं एंट्री.
हं. हो.
तर आमच्या एंट्रीज पण आता जास्त झाल्यात. आम्हाला आता 6 एंट्रीज आहेत आणि समोरनं 7 आणि सोफ्यावरनं 8, अशा आमच्याकडे आता 8 एंट्रीज आहेत.
हो. 6 झाल्यात. येस. 8. बरं. एंट्रीज आहेत. हो.
आणि वेगवेगळे एलिमेंट्स आहेत सेटवरती जे आता मी कसे वापरतो त्याला तुम्ही स्किटमध्ये बघा.
हां. हो. बघायलाच. हो.
<laughs>
हास्य जत्रेच्या जजेसबद्दल तुम्हाला असं गोड गोड अनुभव किंवा काय काय तुमची हे होती का, आहे का तुमच्याकडे?
म्हणजे म्हणजे
म्हणजे हास्य जत्रेच्या जे जजेस जे आहेत तुमचे, त्यांच्याबद्दलचा गोड अनुभव काय आहे?
हां, ओके.
हो, माझा एक छोटासा जो आत्ताच रिसेंट घडलेला अनुभव आहे, की चाळीला, आमच्या चाळीला माझं नाव दिलं Dattu more चाळ म्हणून. तर हे आपल्या लोकांना सगळ्यांना कळालं. त्यावेळेला सरांनी भरभरून कौतुक केलं आणि त्याच वेळेला सई मॅडम तिथे होत्या आणि त्यांना कळालं, तर त्यांनी येऊन डायरेक्ट मिठीच मारली की अरे दत्तू.
हो.
आणि त्यांना खरंच माझ्या गोष्टींबाबत मी प्रत्येक वेळी बघतो की त्यांना फार कौतुक वाटतं आणि खूपच प्रेम वाटतं. मला फार भारी वाटतं की सई ताम्हणकर, प्रसाद ओक हे लोक म्हणजे सुरुवातीपासूनच मला ते म्हणजे ते बोलताना तर मला तसं होतं की एवढी मोठी लोकं आपल्याबद्दल बोलतायत किंवा मग ते काय कमेंट्स देत असतात, शाबासकी देत असतात आणि त्याबद्दल ते बोलताना मी असे कान भरेपर्यंत ऐकत असतो आणि ते साठवून घेतो की खूप भारी वाटतं मला. आणि ते बोलताना असं होतंच की आपण खूप वर्षाच्या म्हणजे खूप लहानपणापासून आपण त्यांना बघतो टीव्हीवर आणि आज त्यांच्या पुढे उभं राहून अभिनय करतो आणि ते कौतुक करतात आणि त्यांना आवडतंय की आपण हा खरंच भारी करतोय काय, आणि त्यांना आवडतंय आणि त्यांचे कमेंट्स ऐकून मग ते खूप बरं वाटतं.
<laughs>
त्यामुळे खूप आनंद आहे मला की ते बोलतात तेव्हा मला खूप भारी वाटतं.
मला ही गोष्ट खूप भारी वाटते की तुम्ही आता 7-8 जण असतात स्टेजवरती, कोणीतरी पंचेस चालू असतात, स्किट चालू असतं, ज्याचा छोटासा रोल असतो त्या स्किटमध्ये किंवा जो आपापलं काहीतरी एक कॅरेक्टर पकडून वावरत असतो त्याचं त्याचं, ज्याला फार वाक्य नसतात किंवा त्याचा एक्झिस्टन्स असतो मेजर, तर त्या गोष्टींना ते दोघं खूप बारकाईने नोटीस करतात आणि तुम्ही केलेल्या मेहनतीला ते खूप जेन्युनली अप्रिशिएट करतात.
हो.
आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची वाटते आम्हाला सगळ्यांनाच की काय म्हणता येईल, म्हणजे ह्याच्याने खूप प्रोत्साहन मिळतं नवीन गोष्टी करण्याचं किंवा खूप प्रामाणिकपणे काम केल्याचा तो एक हे मिळतो, काय ती दाद मिळते त्यांच्याकडनं.
हो, हो. हो.
त्यामुळे ती एक खूप गोड गोष्ट आहे आमच्या दोन्ही जजेसची, म्हणजे ती आवडते आम्हाला.
हो. हो.
प्राजक्ताबद्दल काय सांगाल तुम्ही? जी शो होस्ट करते तिच्याबद्दल काय एक्सपिरियन्स आहे?
<laughs> प्राजक्ता कॅप्टन आहे इथली.
<chuckles> असं ते बोलते. हो, हो.
प्राजक्ता जेवढी गोड आहे तेवढीच ती सगळ्यांना चला 1 2 3 स्टार्ट असं करू शकते आणि सगळे तिच्या तालावर नाचू शकतात.
नाचतात. हो, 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 हो.
एवढं तिच्यामध्ये व्हेरिएशन आहे. म्हणजे ती जेवढी छान दिसतेय सगळे हाय अशी अशी गोडवा पसरवते ती सेटवरती प्रॉपर.
हां. तसं <chuckles> हो, म्हणजे हो, हो, हो. ती आली की गोडवाच पसरवते आणि तिच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे अशी की ती एक-एक दीड-दीड पानाचं जे स्किट असतं, 2-2 पानाचं स्किट ती 10-15 मिनिटात पाठ करते.
<laughs> हो,
एवढं खूप हो.
आणि धपाधप लिंक्स ती म्हणजे अरे बापरे,
खूप कमाल आहे तिची.
ते खूप भारी आहे.
खूप भारी. हो.
आमचा ओपनिंगचा सिक्वेन्स होता आहे म्हणजे जो आता फर्स्ट एपिसोडला की आम्ही सगळे येतोय आणि आम्ही असे नाचतोय वगैरे.
हं. हां. हां.
<laughs> तर तेव्हा अर्थात कोरिओग्राफर या सेटची प्राजक्ता आहे आणि सगळे येणार होते, तर प्राजक्ताने सगळ्यांना छडी लावून
प्राजक्ताचे. हो. एक सेल्फी घेतो. सो इंटरव्ह्यू चालू आहे.
<laughs>
ओके. ब्रेक होता. कंटिन्यू. <chuckles>
तर प्राजक्ताने सगळ्यांना लाईनीत उभं करून 1 2 3 अशी शिक्षिका असतात ना आपल्या शाळेमध्ये, तसं तिने सगळ्यांना बाईप्रमाणे हा हा हात इकडे, हा हात हलवायचाच नाही, हा एवढाच हात करायचा, एवढाच करायचा आहे.
हं. 2, 3. हो, हो, हो. हो, ती आहे.
समीर दादा हात कशाला करतोस तू, एवढाच कर, एवढंच करायचं, हा एवढंच, that's it.
हां. <chuckles> ती ती एवढी साधी आहे ना.
आणि ती एवढी ती कडक शिस्तीची शिक्षिका होऊन सगळ्यांना शिकवत होती, ज्याच्यामुळे ते लवकर झालं आमचं एंट्रीचा सगळा सिक्वेन्स.
<chuckles> हो, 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 हो. झालं. हो, हो, हो. हो.
तर ती म्हणजे म्हटलं तर ती सगळ्यांना मुठीत घेऊ शकते आणि गोडवा तर ती वाटतेच, त्यामुळे हे खूप भारी आहे तिच्यात.
घेऊ शकते. हो, हो. हो. भारी. हो.
सो रिअल लाईफमध्ये तुमचे फॅन्सचे, फॉलोअर्सचे काय असे अनुभव आहेत का? काय वेगळा एक्सपिरियन्स आहे?
माझ्या बाबतीत म्हणजे एक दोनदा घडलं असं की खूप सुरुवातीला माझा पहिला अनुभव की मी ट्रेनने जात होतो, टिटवाळ्याला जात होतो आणि ट्रेनने चाललो होतो आणि असंच लटकलो होतो, असं असतो ना लटकून ते पकडून वगैरे, आणि समोर बसले होते काही जण. तर तिथले दोघेजण उठले, सर तुम्ही, मी असंच होतं चाललं होतं आपला, मग कोणी ओळखणार नाही, आपण पकडून जरा मास्क लावला होता. तर तिथून आवाज दिला त्याने, सर तुम्ही Dattu more? हां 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 हो मीच मीच. मग फार असं झालं की अरे आपण लटकून वगैरे उभं आहे आणि त्यांनी आवाज दिला. आणि सगळ्यात मोठा अनुभव, एक फॅन्स आहेत, तर माहीत नाही त्यांना कुठून ॲड्रेस काढला, त्यांनी FBला बऱ्याच वेळा मेसेज केले, बोलणं चाललेलं, त्यांना यायचं होतं भेटायला, पण त्यांनी वाट बघून बघून शेवटी ते ना कुठून ॲड्रेस काढला त्यांनी माहीत नाही, ते सरळ माझ्या डायरेक्ट घरी गेले, की त्यांनी घर शोधून काढलं आणि ते घरी गेले आणि तिथून मला फोन केला की हां हॅलो दत्तू सर, मी तुमच्या घरी आलो आहे. म्हटलं हां अच्छा, पण मी नाही आहे तिथे. हां नाही नाही मी आलो, घरी आलो, तुम्ही असता तर बरं झालं असतं, पण ठीक आहे मी घर बघून जातो.
आयुष्यपत
म्हटलं नाही ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा घरी थांबा. मग आईला म्हटलं की थांबव त्यांना, चहा पाणी दे. त्यांना थांबवलं, ते चहा पाणी वगैरे घेतला, मग ते गेले. पण ते मला खूप असं वेगळं वाटलं की अरे एक व्यक्ती आपल्यासाठी घर शोधत आपल्या घरापर्यंत येते.
आईला
आणि मग मला फार असं झालं की मग मी नंतर त्यांना मेसेज केला की मला तुम्ही भेटा एकदा, की मला तुम्हाला भेटायचं आहे, की माझ्यासाठी खूप वेगळा अनुभव आहे तुमच्या बाबतीतला आणि तुम्ही एवढं प्रेम करता हे बघून मला नाही राहत की तुम्ही भेटा, आपण भेटू नक्कीच.
बापरे, खूपच भारी आहे हे.
हो.
पण आता सगळ्यांना माहिती आहे दत्तू मोरे चा, लोक गुगलवरती शोधणार आणि येणार आता तुझ्या घरी.
हो हो नाही नाही, तरी हे खूप आधी झालेलं, म्हणजे माझा दुसरा अनुभव तेव्हाचा.
<laughs>
आणि फार असं झालं की अरे आपल्याला शोधत लोक घरी येतात म्हणजे ही गोष्ट वेगळी आहे, कोण आहे आपण, असं मला आजपर्यंत वाटत होतं.
हो, <laughs>
आणि असं खूप खूप भारी वाटलं, की कौतुकच वाटलं यार, खूप भारी आहात तुम्ही, असं झालं मला.
खूपच भारी. काही विचित्र अनुभव आहेत इन्स्टा DMचे, की लोक मध्यरात्री वगैरे व्हिडिओ कॉल करतात, काही अश्लील मेसेजेस करतात. पण त्यासोबत खूप चांगले अनुभवसुद्धा आहेत. प्रत्येक स्किट झाल्यानंतर एक अभिप्राय असतो की आजचं तुमचं हे कॅरेक्टर छान वाटलं, या स्किटमध्ये हे हे जरा जास्त वाटलं, हे हे खूपच आवडलं वगैरे, असं खूप जेन्युअनली जे बघणारे आहेत, रेग्युलर बघणारे प्रेक्षक, त्यांचे अभिप्राय आमच्यापर्यंत पोचतात.
हो.
म्हणजे खूप छान वाटतं की एक परीक्षण करतात ते आमचं आणि ते खूप गोड वाटतं की thank you, तुम्ही आमचे बारकावे बघताय टीव्हीवरनं. म्हणजे इथे लाईव्ह तर कळूच शकतात, पण एवढं तुम्ही ऑब्झर्व करताय. आणि मला असं बऱ्याच जणांचे मेसेजेस आलेत की दत्तू मोरेला अजून काम द्या स्किटमध्ये, दत्तू मोरेची एक एंट्री नाही, दत्तू मोरेवरती स्किट करा आणि दत्तू मोरे अजून दिसला पाहिजे आम्हाला, तो आवडतोय वगैरे वगैरे, तर प्लीज हे पोहोचवा तुमच्या जे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत वगैरे. सो तुझ्याबद्दल पण खूप असे मेसेजेस आलेत की अजून दिस तू लोकांना असं.
बापरे बाप, बापरे बापरे, thank you. आणि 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 अजून एक मला एक खूप भारी वाटतं प्रेक्षकांचं की ना FBला फार मेसेजेस असतात आपल्याला, की म्हणजे प्रत्येक स्किट झाले की बरेच जण आहेत असेच की सर आजचं स्किट पाहिलं खूप मस्त झालं.
<chuckles> हो, आज पाहिलं छान झालं वगैरे.
त्यात ना काही प्रेक्षक असे पण आहेत की ते मेसेज करतात, सर तुम्ही ना ह्या वेळेला ना हे केलं असतं ना तर खूप भारी झालं असतं.
हो हो हो,
आणि हे एवढं भारी प्रेक्षक मला एवढे आवडतात ना ते की खरंच काही लोकं देतात पण त्यातून की मग हे सुचवतात.
हे खूप खूप भारी असतं. देतात देतात स्किटचे विषय सुचवतात.
हो.
मला लोकांनी मेलवरती स्किटच्या स्क्रिप्ट्स पाठवल्यात की समीर दादा तुम्ही श्रमेश प्रथमेश अशा तुमच्या चौघांचं स्किट असेल, तू नर्तिका असशील, हा कोरिओग्राफर असेल, हा डिरेक्टर असेल आणि तुम्ही ही गाणी घ्या आणि त्याच्यावरती हे हे पंचेस वगैरे वगैरे.
वा वा. वा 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 वा.
आणि तो विनोद एक्सप्लेन वगैरे केला आहे कंसात की <laughs> आणि तर हे खूप म्हणजे इन्व्हॉल्वमेंट आहे लोकांची.
वा. हो. म्हणजे हे केवढे इन्व्हॉल्व असतात, म्हणजे हे ते जेव्हा बोलतात ना तेव्हा ते वेगळे वाटत नाही, ते आमच्यातलाच पार्ट वाटतं की आपल्या आपल्याच चर्चा करतो असं वाटतात.
हो हो.
आणि खूप खूप thank you त्या लोकांना की एवढे प्रेम करतात आमच्यावर की अशा
आणि ह्याच्यावरनं पण कधी कधी विषय सापडतात बऱ्याचदा.
सापडत. हो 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 हो. आणि खरं तर खूप खूप thank you या लोकांना, खूप खूप आभार यांचे की एवढं आमच्यावर प्रेम करतात आम्हा सगळ्यांवरती आणि असंच प्रेम आमच्यावर करत राहा.
पण हो,
Thank you so much.
thank you so much.